सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग 2मध्ये आपण पाहणार आहोत की आता मधू ही सिंधूला म्हणते की सिंधू, मी राघवला डिवोर्स पेपर देऊन टाकले आणि त्याला सह्या करायला लावल्या. तेव्हा सिंधू म्हणते की मधुताई प्लीज तुम्ही असं करू नका, तुम्ही विनूचा तरी विचार करा. तेव्हा लगेचच मधू म्हणते की सिंधू तू आहेस ना. मधू म्हणते की मला माहिती आहे सिंधू, तू विनूची व्यवस्थित काळजी घेशील आणि अगं विनूचं सुद्धा तुझ्यावरती किती प्रेम आहे आणि विनूसुद्धा तुझं खरंच खूप ऐकतोय. मधू म्हणते की खरं सांगू का सिंधू तुला, आता या क्षणी मी फक्त राघवचा विचार करते आणि त्याच्या सुखाचाच विचार करते. आणि लगेचच आता मधू तिच्या हातातील साडी आणि ते मंगळसूत्र खाली ठेवत सिंधूला मिठी मारते आणि म्हणते की सिंधू काळजी घे. असे म्हणत आता रागाने मधू ही अखेर रत्नपारख्यांचे घर सोडून जाऊ लागते. तेव्हा सिंधूसुद्धा मधूचा पाठलाग करते. तर मधू आता रस्त्याने जात असताना रात्रीच्या अंधारात अचानक समोरून एक टेम्पो येतो आणि लगेचच त्या टेम्पोची मधूला धडक होते. तेव्हा लगेचच मधू ही मोठ्याने ओरडते. तर सिंधूसुद्धा मधुताई असे ओरडत आता समोरच्या भयानक दृश्याने सिंधूला देखील मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता मधूला टेम्पोची धडक बसून आता मधूचा अपघात झालेला असतो. त्यानंतर आता मधूलाही सिंधू घरी आणते. तर आता मधूची ती अवस्था बघताच आता लगेच ऋतुजा म्हणते की वहिनी तुम्ही बघताय ना या मधूची काय अवस्था झाली आणि ही फक्त या सिंधूमुळेच. तेव्हा आता काकू ही सिंधूकडे बघते. ऋतुजा म्हणते की राघव आणि राणीचा संसार फक्त या मुलीमुळे मोडतोय, तुम्ही का बोलत नाही? तेव्हा काकू म्हणते की ऋतुजा तू जरा शांत बस. लगेच ऋतुजा आता सिंधूचा हात धरत म्हणते की तू मधू समोरून बाजूला हो. तेव्हा सिंधू म्हणते की तुम्ही हे काय करताय, माझा हात सोडा आणि आता मधुताई समोर एका डॉक्टरची गरज आहे. रत्नाकर लगेचच ऋतुजाला शांत बसण्यासाठी बोलतो. तर ऋतुजा म्हणते काही जरी झालं ना तरी आज मी शांत बसणार नाही आणि बघितलं ना तुम्ही या सिंधूने राणीची काय अवस्था करून ठेवली. ऋतुजा म्हणते की राघव हिचंच लग्न मोडायला गेला होता आणि त्या विशालने राघववरती जीव घेणं हल्ला केला. ऋतुजा म्हणते की या घरातल्या आता एका जरी माणसाला त्रास झाला तरी ते मी सहन करणार नाही. तेव्हा राजश्री म्हणते की अगं ऋतुजा तू काय बोलतेस, वेळ काळ तुला काही कळतंय की नाही? ऋतुजा म्हणते की तुमच्या या सिंधूला तुम्ही समजाव ना, आता माझ्या या घरात एका जरी व्यक्तीला या सिंधूने त्रास दिला तर माझ्या इतकी वाईट बाई कोणी नसेल. तर लगेचच काकू म्हणते की अगं ऋतुजा, काल रात्री जे घडलं ना ते तूही बघितलं नाही आणि मीही बघितलं नाही आणि राघव जो काही आज आपल्यासमोर सुरक्षित आणि व्यवस्थित आहे ना तो फक्त सिंधूमुळे. तेव्हा हे तू विसरू नकोस ऋतुजा, असे आता काकू ऋतुजाला बोलते. पण तेवढ्यात राघव हा डॉक्टरला घेऊन तिथे येतो. तर आता डॉक्टर हे मधूला तपासतात. तर लगेच डॉक्टर म्हणतात की ॲक्च्युली यांचा अपघात कसा झाला? तेव्हा सिंधू म्हणते की ॲक्च्युली डॉक्टर काल रात्री त्या माझ्या घरी आल्या होत्या आणि तेथून त्या जात असताना रस्त्याने समोरून एक टेम्पो आला त्यांनी आणि त्या टेम्पोची मधुताईंना धडक बसली.
ही सर्व हकीकत आता सिंधू ही डॉक्टरांना सांगते. तर आता लगेच राघव म्हणतो की डॉक्टर, या डॉक्टर सिंधू आहेत, मधूची प्रायमरी ट्रीटमेंट त्यांनीच केली होती. तेव्हा डॉक्टर म्हणतात की या जर डॉक्टर आहेत तर मग मला का इथे बोलावलं? तेव्हा ऋतुजा म्हणते की कारण आमचा या डॉक्टरवरती अजिबात विश्वास नाही. तेव्हा डॉक्टर तपासतात आणि म्हणतात ठीक आहे, मी तुम्हाला काही औषधे लिहून देतो, पण यांना अजिबात स्ट्रेस द्यायचा नाही. त्यानंतर आता डॉक्टर राघवला म्हणतात की तुम्ही जरा बाहेर या, मला तुमच्याशी काही महत्त्वाचं बोलायचं. तर राघव हा डॉक्टरसोबत बाहेर जातो. इकडे आता राघव जाताच ऋतुजा म्हणते की सिंधू, मधू आणि तुझं काय बोलणं झालं ग? सिंधू म्हणते की त्यांनी डिव्होर्सचे पेपर सह्या करून राघवला दिले हेच ते सांगायला आल्या होत्या. ऋतुजा म्हणते बघितलं का अगं, या मधूने स्वतःच्या सुखाचा विचार केला नाही आणि तू काय केलंय सिंधू? ऋतुजा म्हणते की मग तू काय म्हणाली सिंधू तिला? तर सिंधू म्हणते की मी काहीही चुकीचं बोललेली नाहीये. सिंधू म्हणते की उलट मी त्यांना हे सांगत होते की हे लग्न मोडू नका, उलट विनूचा विचार करा. ऋतुजा म्हणते की खोटं बोलू नको सिंधू, मग ती रस्त्याने गेलीच कशी आणि तिचा अपघात झालाच कसा? तर सिंधू म्हणते की मी खोटं बोलत नाहीये, माझ्यावरती विश्वास ठेवा. सिंधू म्हणते की प्रत्येक गोष्टीला अपवाद असतो. तर ऋतुजा म्हणते की हो, प्रत्येक गोष्टीला अपवाद असतो हे आम्हाला चांगलंच माहिती आहे. आणि सिंधू, तू आमच्याशी कशी वागली, राघवशी कशी वागली ना ते सुद्धा आम्हाला माहिती आहे. तेव्हा आता सिंधू काकूला म्हणते की ऋतुजा काकू ज्या म्हणतात तेही तुम्हाला तसंच वाटतं का? तर आता काकू काही बोलत नसते. तेव्हा पुन्हा एकदा आता ऋतुजा सिंधूचा हात धरून सिंधूला तेथून उठू लागते. सिंधू म्हणते की असं काय करताय काकू, सोडा माझा हात. तर ऋतुजा आता सिंधूला धरून बाहेर आणते. तर आता राजेश्री रत्नाकर ऋतुजाला समजावू लागतात. तर ऋतुजा आता कोणाचंही ऐकायला तयार नसते. सिंधू म्हणते की पण मी काय केलं ते तरी सांगा. ऋतुजा म्हणते की अगं काकू म्हणतात ना ते अगदी बरोबर आहे, तू एक नंबरची अपशकुनी बाई आहे, ज्या घरात जाशील ना त्या घराचं वाटोळं होईल. ऋतुजा म्हणते की मधूची काय अवस्था केली या मुलीने, बघितलं ना तुम्ही, आणि ही मुलगी आजपासून या घरात राहणार नाही. तर आता लगेच ऋतुजा सिंधूचा हात धरून तिला तेथून ढकलू लागते. तर तेवढ्यात राघव ते बघतो आणि राघव मोठ्याने ओरडत म्हणतो की थांबा. आणि लगेच राघव तिथे येतो. तर ऋतुजा म्हणते की आला कैवारी आता. तर लगेचच राघव म्हणतो हे काय चालू आहे? ऋतुजा म्हणते की काय चालू आहे हे सिंधूलाच विचार ना. राघव म्हणतो की सिंधूनं काहीही केलेलं नाहीये. तर लगेचच मग ऋतुजा म्हणते की राणीचा काय मुद्दाम अपघात झाला का? तेव्हा राघव म्हणतो की सिंधू तिथे वेळेवर पोचली म्हणून तरी निदान राणीचा जीव तरी वाचला. लगेचच रेश्मा म्हणते की राघव भाऊजी, सिंधूकडे काही दिव्यदृष्टी आहे का? जिथे नेमकं हे घडतं तिथे वेळेला सिंधू कशी पोहोचते? तर लगेचच सिंधू म्हणते की रेश्मा गप्प बस. ऋतुजा म्हणते की अगं त्या सिंधूकडे तर सुपर पॉवर आहे ना, तेव्हा ती कसली ऐकते? तेव्हा लगेचच राघव म्हणतो की सिंधूकडे कसली सुपर पॉवर आहे ते तुम्हाला ऐकायचं आहे ना? आणि लगेचच राघव म्हणतो की सिंधूकडे प्रेम आहे.
तर लगेच रत्नाकर म्हणतो की अगदी बरोबर बोलतोय राघव. तेव्हा लगेच राजश्री म्हणते की रेश्मा, आपल्या माणसावर जर प्रेम असलं ना तर त्याच्यावर येणारी संकटं आपोआप दिसतात. राजश्री म्हणते की पण रेश्मा, तुला हे काय कळणार? तर राघव म्हणतो की आपल्या घरासाठी काकू सिंधूने काय काय केलं ना ते मी सांगायची गरज नाही, तुला चांगलंच माहिती आहे. तर आता ऋतुजा ही लगेचच गप्प बसते. राघव म्हणतो की जेव्हा रेश्माने काकूवर पोलीस कंप्लेंट केली होती तेव्हा परिस्थिती कुणी हाताळली? तर लगेच राजश्री म्हणते की जेव्हा रेश्मावरती चोरीचा आळा आला होता तेव्हा तिला कुणी वाचवलं, आठव. तर आता ऋतुजाला मोठा धक्का बसलेला असतो. तर लगेच रत्नाकर म्हणतो की सिंधू कुठेही जाणार नाही. तर लगेच राघव म्हणतो की एक्झॅक्टली. आणि राघव आता सिंधूचा हात धरतो आणि म्हणतो की चल सिंधू. तेव्हा सिंधू ही राघवकडे बघते आणि लगेचच राघव हा सिंधूचा हात धरून तिला मधूच्या बेडरूममध्ये घेऊन जातो. तर इकडे ऋतुजा आणि काकूला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता पाठीमागून राजेश्री आणि रत्नाकर सुद्धा तिथे येतात. तर राजेश्री म्हणते, राघव, डॉक्टर काय म्हणाले रे? तर लगेच मधूकडे बघत राघव म्हणतो की अशा केसेसमध्ये पेशंट स्ट्रोमामध्ये गेलेला असतो तेव्हा थोडा वेळ लागेल आई. तर राघव म्हणतो की मधूच्या काही टेस्ट कराव्या लागतील. तर आता इकडे ऋतुजा आणि रेश्मा ह्या एका बाजूला येतात. तर रेश्मा म्हणते की आई, तुम्हाला आज काय झालं? तुमच्या अंगात देवी संचारली का? तर आता इकडे ऋतुजा म्हणते की ही सिंधू मला बिलकुल आवडत नाहीये. तेव्हा रेश्मा म्हणते की सिंधूचं जाऊ द्या, पण ही राणी वहिनी काय कमी नाहीये. तर ऋतुजा म्हणते की मला ते माहिती आहे. ऋतुजा म्हणते की अगं, ती मधू एवढी आवडायची ना काकूला, काय सगळ्यांना आवडायची, म्हणून तर तिचं लग्न रायाशी करून दिलं. तर लगेचच रेश्मा म्हणते, बायको होती कुणाची आणि झाली कुणाची. रेश्मा म्हणते की अहो आई, तुम्हाला माहिती आहे का, या राणी वहिनी ना मुंगीसारख्या आहेत, गुळाला कशा त्या चिटकतात तसे त्या आपल्या घराला चिटकल्यात. तर आता ऋतुजा म्हणते की म्हणजे आता राघव आणि सिंधूचं लग्न होणार की काय? तर रेश्मा म्हणते की आता राणी वहिनींचं आपल्याला दुसरं व्हर्जन बघायला मिळणार आहे. ज्या राणी वहिनी राघव आणि सिंधूवरती जळायच्या ना त्या आता कशा वागतात ते तुम्ही बघाच. तर तेवढ्यात पाठीमागून वेणू तिथे येत. आता ऋतुजा आणि रेश्माचे बोलणे ऐकतो आणि पळतच येऊन मधूकडे येतो आणि मधूला म्हणतो की मम्मा, तुला काय झालं? प्लीज तू डोळे उघड आणि उठ ना. तेव्हा काकू म्हणते की विनायक, उठ, रडू नकोस तू, तुझ्या आईला बरं नाहीये. तर विनू म्हणतो, काय झालं तिला? विनू म्हणतो, सांगा ना बाबा, मम्माला काय झालं? आणि मम्मा फक्त तुमचीच ऐकते ना, तुम्ही हाक मारले की मम्मा लगेच येते. तर लगेचच विनायक म्हणतो की बाबा, तुम्ही उठवा ना. तर लगेचच राघव म्हणतो की विनायक, शांत हो. तेव्हा विनायक पुन्हा रत्नाकरला म्हणतो की आजोबा, तुम्ही स्ट्रॉंग आहात, तुम्ही तरी सांगा ना. डॉक्टर काकू, तुम्ही तरी आईला उठवायला लावा ना.
तर आता सिंधू विनायकला समजावू लागते आणि म्हणते की बाळा, डॉक्टर आले होते ना, त्यांनी तपासले आणि मम्माला औषधे दिले, आता थोड्या वेळाने मम्मा उठेल. तर आता लगेचच सिंधू ही विनूला मिठी मारताच विनू म्हणतो की डॉक्टर काकू, माझी मम्मा मला खूप आवडते आणि तू मला फिरायला नेते, माझ्या मम्माला काही होणार नाही ना? तेव्हा सिंधू म्हणते की नाही विनू, तुझ्या मम्माला काहीच नाही होणार. तर आता विनू म्हणतो की जसं मला तुम्ही बरं केलं तसे माझ्या मम्माला सुद्धा तुम्ही बरं करताल ना? तर सिंधू म्हणते की हो विनू, तू काही काळजी करू नकोस, मी आहे ना, मी तुझ्या मम्माला काही होऊ देणार नाही. तर आता इकडे सिंधू ही सावी आणि वेणूला घेऊन रात्री झोपी जाते. तर लगेचच इकडे सावी उठून सिंधूला म्हणते की आई, तू दररोज माझ्यासोबत झोपते ना, मग आज तुला झोप येत नाही का? सावी म्हणते की मी तुला थोपटू का आई, आणि काय झालं, तू एवढी दुःखी का आहेस? तर सावी म्हणते की आई, मला खूप भूक लागली. तर सिंधू म्हणते की चल मी तुला वाढते. आणि लगेचच सावी आणि सिंधू या किचनमध्ये येतात. तर राघव तिथे टेबलवरती सर्व जेवण मांडत असतो. तेव्हा सावी म्हणते की तुम्ही इथे काय करताय? तर राघव म्हणतो की ॲक्च्युली मी सिंधूसाठी जेवण तयार करतो. तर लगेचच सावी म्हणते की आई उपाशी आहे हे तुम्हाला कसं कळलं? तर लगेच राघव हा सिंधूकडे बघतो. राघव म्हणतो की मला सगळं कळतं, कारण माझं बरोबर सगळीकडे लक्ष असतं. तर सावी हसू लागते. त्यानंतर आता राघव सिंधूला जेवायला बसावयास सांगून सावीला सुद्धा बसवतो आणि लगेच प्रेमाने आता राघव हा सावीला भरवतो. त्यानंतर आता जेवण होताच सावी म्हणते की बाबा, मी हात धुवून आली आणि सावी लगेच हात धुवायला जाते. तर आता लगेचच इकडे सिंधू ही राघवला म्हणते की तुम्ही माझ्याकडे लक्ष देण्यापेक्षा मधुताईंकडे लक्ष द्या, त्यांना तुमची सर्वात जास्त गरज आहे. तर लगेचच राघव म्हणतो की मी एकाच वेळेस सगळ्यांची काळजी घेऊ शकतो सिंधू. तर आता लगेचच राघव हा मधूच्या रूममध्ये जातो आणि इकडे सिंधू विचार करू लागते. त्यानंतर आता पुन्हा राघव हा सिंधूकडे येतो आणि म्हणतो की सिंधू, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे सिंधू, आणि तू बघ सर्व काही व्यवस्थित होणार आहे. तर तेवढ्यात मधू खुर्चीवरती बसून बाहेर येते आणि लगेचच राघवने सिंधूला धरलेले बघून मधू ही ओरडते. तर लगेच सिंधू ही लगेच मधूकडे येत म्हणते की मधुताई, तुम्ही कशाला बाहेर आल्या, तुम्हाला काही हवं होतं तर ते मला सांगायचं ना. आणि लगेच राघव सिंधू मधूला पुन्हा तिच्या रूममध्ये घेऊन जातात. तर आता मधू ही लगेच खुर्चीवरून उठून बसते आणि म्हणते की सिंधू, आता बघ मी तुझी कशी जिरवते ती. तर आता मधूने सुद्धा सिंधूची जिरवण्याचा पुन्हा पण केलेला असतो. पण आता सिंधू ही मधूला कशी पुरून उरते आणि राघव सिंधू कसे एकत्र येतात हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.